आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
भडगाव नगरपरिषद हद्दीतील मेन रोडवरील प्रमुख रस्त्यावर वाहतूक व्यवस्थेस अडचण निर्माण होईल व सार्वजनिक रस्त्यावर व्यवसाय करीत असल्याचे नगर परिषदेने शुक्रवार दिनांक मार्च 29 रोजी दुकानदारांना नोटीस दिली होती. त्या नोटिसात म्हटले होते की आपल्या गाड्या व व्यवसायामुळे रस्त्यातील रहदारीला अडचण निर्माण होते. सदरचे अनधिकृत व्यवसाय आपला भाजीपाला, फळे, खाद्यपदार्थ, जर्नल विक्री इत्यादी स्वरूपाच्या व्यवसाय नगर परिषदेने निश्चित केलेली जागेवर 7 दिवसाच्या आत स्थलांतरित करावा. न केल्यास आपणावर अधिनियमातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल. सार्वजनिक रस्त्यावरील हात गाडी व इतर साहित्य महालासह नगरपरिषद स्तरावरून हटविण्यात येईल. याचे होणारे सर्व अधिक आर्थिक व अन्य परिणामास अधिनियमातील तरतुदीनुसार आपण जबाबदार राहतील, असे नोटिसाद्वारे कळविण्यात आले होते. आणि आज दुकानदारांनी जागा सांभाळण्यासाठी गावातील व्यापाऱ्यांनी एकच गर्दी केली होती. त्याच्यानंतर सोमवार दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी भडगाव नगरपरिषद येथील रहदारीच्या प्रमुख रस्त्यावर वाहतूक व्यवस्थेत अडचण निर्माण होईल अशा रीतीने मालकी हक्काच्या जागेवर बाहेर अतिक्रमण करून ठेवले आहे. सदरचे अतिक्रमण हे नोटिसा मिळाल्याचे 7 दिवसाच्या आत स्वखर्चाने अतिक्रमण हटवण्यात यावे. अतिक्रमण काढावे, अन्यथा अधिनियमातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल. सार्वजनिक रस्त्यावरील ठेवलेल्या साहित्य व अतिक्रमण नगर परिषदेच्या स्तरावरून हटविण्यात येईल. सर्व आर्थिक व अन्य परिणामास आपण जबाबदार राहाल अशी नोटिसा देण्यात आली आहे. आता भाजीपाले व खाद्यपदार्थ जर्नल दुकानदारांना 7 दिवसाच्या आत नगर परिषदेने हटविले. आता अशीच कारवाई या अतिक्रमण मेन रोडवरील दुकानदारांनी करून ठेवलं आहे. नगर परिषद यांच्यावर हे 7 दिवसाच्या आत काढतील का, त्यांच्यावर कारवाई करतील का, याकडे सर्व भडगाव वासियांचा लक्ष आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.